रुग्णालयातील पी एम रूमचे उद्घाटन जतचे कार्यसम्राट आमदार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते व डॉक्टर रवींद्र आरळी, माडग्याळचे मार्केट कमिटीचे माजी संचालक विठ्ठलबापू निकम, युवा नेते लिंबाजी माळी सावकार, डॉक्टर सार्थक किट्टी, माडग्याळ गावचे सरपंच अनिता माळी व ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, उपसरपंच बाळासो सावंत, वैद्यकीय अधीक्षिका भारती पाटील यांच्यासहित गावातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. माडग्याळ ग्रामीण रुग्णालयामध्ये इमारत पूर्ण झाल्यानंतर जागेच्या कारणास्तव पी एम रूमचे काम रखडले होते. माडग्याळ येथील पी एम रूम नसल्याने जत पूर्व भागातील सर्व गावातील भार जत ग्रामीण रुग्णालयावरती पडत होता. पी एमसाठी जत ग्रामीण रुग्णालयाशिवाय जत तालुक्यात दुसऱ्या पर्याय नसल्यामुळे माडग्याळ येथील ग्र पी एम रूमचे गरज पाहून जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिल्हा नियोजन समितीमधून एकोणचाळीस लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणसाठ रुपये इतकं निधी मंजूर करून पी एम रूमचे बांधकाम पूर्ण झाले होते. त्याचे आज उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते संपन्न झाले.